ते थोडी भाजपचे आहेत, तुम्ही तिघं भाजपचे आहेत. तुम्ही एवढ्या निष्ठेनं भाजपमध्ये राहिला, ते सगळीकडे फिरून आलेले आहेत.
जयंतराव, जयंतराव.
जयंतराव आले, जयंतराव, जयंतराव आले, चादरवाले आले, चादर चादर चादर.
अध्यक्ष महोदयांना विनंती केली, नाही आरोपाचा विषय नाही.
अरे मी का आरोप नाही केला आपल्यावर. अध्यक्ष महोदय, हे जे खोटं बोलतात, खोटं बोलतात, अरे खोटं बोला पण रेटून बोला, हे चालणार नाही.
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे. विरोधी पक्ष नेते उत्तर होऊ दे, खाली बसा.
हा, खरं ऐकायची सवय ठेवा. खरं विजय भाऊ, तुम्ही माझे मित्र आहात. अरे खरं ऐकायची सवय ठेवा ना. नेहमी काय वान नाही पण गुण लागला तुम्हाला. तुम्हाला चांगलं सांगेल. बोलत असताना अनेक लोक तर एकदम म्हणजे याच्यामध्ये हरिभक्तपरायण प्रकाश सुर्वे आणि राम कदमचं प्रवचन मला वाटतं अधिवेशन काळात ठेवलं तर बरं होईल. नाही, त्यांना बरीचशी माहिती आहे त्याच्यामध्ये. आणि खऱ्या अर्थाने ही महाराष्ट्र ही आपली संतांची भूमी आहे. अध्यक्ष महोदय,
आधी खोदले खोडखाड नंतर बसले तुळशी पुढं.
ते काय काय कळलं नाही, कळलं नाही ते. आधी बसले काय विसरले, आधी काय खोदले
आधी खोदिले खोड खाड नंतर बसले तुळशी पुढं, त्यांना लागू होते म्हणून सांगितलं. अर्थ सांगू?
नाही, मला वाटतं तो तुमच्यापर्यंत येईल इकडे. थांबा, सांगू नका, अर्थ सांगू नका,
चला आता अर्थाचा अनर्थ निघेल, पुढे जाऊया.
अर्थाचा अनर्थ होईल आणि तिथपर्यंत पोचेल. त्यामुळे महाराष्ट्र ही विजय भाऊ संतांची भूमी आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. आणि आपण खऱ्या अर्थाने आता पांडुरंगाची वारी सुरू आहे. माझी लाडकी बहीण योजना, त्यामध्ये मग काही लोक म्हणाले अरे लाडका भाऊ कुठे गेला, तर लाडका भावाचं पण आम्ही त्याच्यामध्ये नियोजन केलं की जे तरुण आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना आम्ही 10,000 रुपयाचं जे काय अप्रेंटिसशिप आहे ती देण्याचा निर्णय घेतला. यामधून त्याला कामही नोकरी मिळाल्यानंतर त्याच्या जागी दुसरा येईल, तो ते अप्रेंटिसशिपचे पैसे घेईल. त्यामुळे लाडका भावाचाही काल आम्ही तो निर्णय घेतला. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आपण चालू केली. काही ठिकाणी त्याच्या पैशाचं वाटप झालं. आज शेतकऱ्यांना प्रीमियम भरायचा आम्ही त्यांचं संकट, त्यांची जबाबदारी आमच्यावर घेतली. अरे 6,000 रुपये केंद्र सरकारने मोदीजींनी दिले, त्यात आणखी 6,000 रुपये कधी टाकले होते सरकारने?
सांगतो तुम्हाला. अरे बाबा, हे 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 कालचा विषय, त्याच्यामध्ये चांगलं ऐकायचं. 6,000 रुपये तुम्ही म्हणजे 12,000 रुपये. अध्यक्ष महोदय, हे जे खोटं बोलतात, खोटं बोलतात, अरे खोटं बोला पण रेटून बोला, हे चालणार नाही.
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे. विरोधी पक्ष नेते उत्तर होऊ दे, खाली बसा.
अध्यक्ष महोदय,
हे बरोबर नाही, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही.
नाही नाही, अरे तुम्ही काय तयार आहे? तुम्ही ऐका विजय भाऊ, अरे खरं जरा खरं ऐकायची सवय ठेवा, खरं ऐकायची सवय ठेवा.
नाही नाही, विरोधी पक्ष नेते हे बरोबर नाही.
खरं विजय भाऊ, तुम्ही माझे मित्र आहात, अरे खरं ऐकायची सवय ठेवा ना. नेहमी काय ते बाकी लोकांसारखं तुम्हाला पण लागलाय सवय, खोटं बोला पण रेटून बोला. अरे असं काय चालतं काय? अरे वान नाही पण गुण लागला तुम्हाला. तुम्हाला चांगलं समजत होतो, आपले मित्र आहात तुम्ही. तुमचे लोक काही माहिती, काही लोक काय म्हणतात, कुठून देणार? अरे आम्ही लोक सरकारमध्ये इथे आहोत, तुम्हाला त्यांच्या खात्यात डीबीटी गेल्यावर कळेल की नाही? डीबीटीने पैसे गेल्यावर कळेल की नाही? आणि 1 जुलै पासून लगेच लागू विजयराव, 1 जुलै पासून. आणि आमचे दादा जे बोलतात, GR काढला, दादा का वादा पक्का रहता है. GR वाचा आणि हे बघा GR, या या हे घ्या या. आणि म्हणून बघा, दूध का दूध, दूध का दूध, पाणी का पाणी, इथंच आहे, इथंच आहे. आता काय म्हणाले जयंतराव, क्या लोकसभा में चादर फट गई. अरे चादर फट गई कोणाची? मोदी साहेब तर प्रधानमंत्री बनले, तुम्ही फाटली कोणाची? अरे हरलेले पेढे वाटतात, हरलेले लोक पेढे वाटायला लागले येड्यासारखे. अरे काय. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कशाला पेढे वाटताय? म्हणजे विरोधी पक्ष नेतापद मिळालं म्हणून कशाला? त्यांना सांगा तरी विजयराव, विजयराव तुम्ही त्यांना सांगा, अरे जंग जंग पछाडलं तुम्ही तरी मोदींना हटवू शकले नाही, हटवलं का? आणि आता तुम्हाला मी सांगतो.
अंमलबजावणीच आहे ना काय?
अध्यक्ष महोदय, पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार विवेक देबरॉय यांनीही भारताच्या नव्या संविधानाला, भारताला नव्या संविधानाची गरज आहे असं नमूद केलेलं होतं. त्यामुळे कसं आहे की एखादा खडा टाकून बघायचा, पचला तर पचला, नाहीतर मग हळूच माघार घ्यायची, ही यांची जुनी सवय. मी शेवटची एकच खंत व्यक्त करतो की संजय आमचे केळकर किंवा अतुलजी आमचे बसलेले आहेत, आमचे सागरजी आहेत. अध्यक्ष महोदय, ही खरी भारतीय जनता पक्षाची माणसं, ही निष्ठावंत माणसं, यांनी आयुष्य त्यांचं भारतीय जनता पक्षाच्या विचारांसाठी वेचलं. नाही, ते थोडी भाजपचे आहेत, तुम्ही तिघं भाजपचे, तुम्ही एवढ्या निष्ठेनं भाजपमध्ये राहिला, ते सगळीकडे फिरून आलेले आहेत.
जयंतराव, जयंतराव, मी आता अध्यक्ष खुर्चीवर बसला म्हणून मी काय उत्तर सांगू शकत नाही.
आपण बोलायचंच नाही साहेब, माझं फक्त ऐकायचं.
तुम्ही मेहरबानी करा, मेहरबानी करा.
त्यावेळी शेवटचा मुद्दा,
मी अध्यक्षाच्या खुर्चीवर बसला म्हणून काही गोष्टी मी सांगू शकत नाही, एवढंच सांगतो.
बोलायचंच नाही तिथं, ती जागा न बोलण्यासाठीच आहे.
ज्यावेळी मी ज्या काही गोष्टी सांगेन ना, तर तुम्ही म्हणाल कोणतर तुम्ही जे निर्णय घेतले ते योग्य घेतले म्हणून, हे सांगतो.
ते आपली खाजगी चर्चा झाली ना, आपण ज्यावेळी
मी अध्यक्षाच्या खुर्चीवर आहे म्हणून जास्त काय बोलत नाही ह्या विषय.
तुमच्या सगळ्या परिस्थितीची, वस्तुस्थितीची मला जाणीव आहे, म्हणून मी काय बोलतोय का, मी ह्या तिघांवर बोलतोय. हे निष्ठावंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, सहकारी, लहानपणापासून या विचारावर वाढलेले श्रद्धेने त्यांना इकडे बसून हे नवे पाहुणे इथे येऊन बसलेले आहेत, हे कोपऱ्यात आणि हे इकडं, त्यामुळे हे पाहुणे ते जाऊन परत आलेले, परत गेलेले आहेत. त्यामुळे हे सगळे अध्यक्ष महोदय, ही जी खंत आहे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची, त्याच्यामुळे लोकसभेची परिस्थिती अशी झाली आहे आणि विधानसभेतही यांचा पराभव होईल आणि भारतीय जनता पक्ष खरा जो आहे तो शिल्लक राहील अशी माझी अपेक्षा आहे.
सन्माननीय सदस्य सुनील प्रभू, सन्माननीय सदस्य सुनील प्रभू.
धन्यवाद.